श्री विजयसिंह पंडित, त्यानंतर श्री राजेश बकाने.
मी
कुलदैवत काल भैरवनाथ, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, अहिल्यादेवी होळकर, संत सेवालाल महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, पुरोगामी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माझे नेते सन्माननीय अजितदादा पवार साहेब, गेवराई विधानसभा मतदारसंघातील तमाम मतदार बंधू भगिनी, माझे दैवत आदरणीय शिवाजीराव दादा पंडित यांचे आशीर्वाद आणि माझ्या विजयाचे शिल्पकार बंधू श्री अमरसिंह व जयसिंह पंडित यांच्या खंबीर साथीने मी विजयसिंह शारदादेवी शिवाजीराव पंडित विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने ईश्वर साक्ष शपथ घेतो की.